जयदेवी काळम्मा. आज मी तुम्हाला घेऊन चाललोय शाहूवाडी तालुक्यातील उदगीरी गावात. इथे आहे शेकडो वर्ष जुनं काळम्मा देवीचं मंदिर. शांत वातावरण, हिरवाई आणि भक्तिभाव सगळं काही मनाला स्पर्शून जातं. चला तर अनुभवूया हा आध्यात्मिक प्रवास. काळम्मा देवीला जायचं झालं तर आपल्याला दोन तालुक्यातून जाता येतं. एक शाहूवाडी तालुक्यातून आणि दुसरं बत्तीस शिराळ्यातून. बत्तीस शिराळ्यातून आरळा मार्गे, शित्तूर मार्गे डायरेक्ट आपण वरती काळम्मा देवीला जाऊ शकतो आणि इकडून शाहूवाडी तालुक्यातून शित्तूर आणि शित्तूर मार्गे आपण उदगिरीला जाऊ शकतो. हा शित्तूरचा नाका बघा, हा कॉर्नर मारला की वरती आपल्याला उदगिरीला जायला हा पूर्ण रोड आहे. या रोडने आपण वरती उदगीर देवीला जाऊ शकतो. शित्तूर गावातून वरती आल्यानंतर आपल्याला एक धनगरवाडा लागतो बघा, हा ज्याला बोलतात राघूचा वाडा. तिथं आल्यानंतर आपण थोडा ड्रोनचा शूट घेतला. हे आपले मित्रमंडळी आहेत बघा, जे ड्रोनवरती उडवून राघूचा वाड्याचा पूर्ण शूट घेतात. आपण ड्रोनचा शूट घेतला त्यावेळेला ही मुलं घाबरली होती. नंतर तीच जवळपास आली आणि आम्हाला सारखं सारखं बोलू लागली, पुन्हा एकदा वरती उडवा ड्रोन. राघूच्या वाड्यापासून थोडं वरती आल्यानंतर पूर्ण सपाट असा प्रदेश लागतो. तिथं थोडं थांबलो. तिथं गावातील मंडळी गुरे आणि आपल्या शेळ्यासुद्धा चारायला आलेली. त्यांचा थोडा शूट घेतला आणि आम्ही पुढे चाललो. नंतर थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला वन विभागाचं हे मोठं ऑफिस लागतं. इथून थोडं आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला उदगिरीची गुरववाडी लागते. त्या गावातसुद्धा आपण बोललो थोडा ड्रोन उडवून थोडा व्ह्यूज घेऊया तिथला.
वन विभागच्या ऑफिसपासून थोडं पुढं आल्यानंतर असं दोन फाटे फुटतात बघा. एक पक्का रोड जातो खाली आणि हा कच्चा रोड आहे. हा कच्च्या रोडने आपल्याला जायचं असते देवाला. समोर गेल्यानंतर आपल्याला मंदिर लागेल बघा. मंदिराच्या अगोदरचा व्ह्यूज बघा.
सोन्याच्या मूड बसवल्या काय गाडीवर.
गावात कुणालाही संकट आलं तर काळम्मा देवीच्या नावानं साकडं घालतात. भाविकांच्या मनी असा विश्वास आहे की देवीचं दर्शन घेतल्यावर सगळ्या अडचणी दूर होतात. सणासुदीच्या दिवसात विशेषतः चैत्र आणि नवरात्र काळात मंदिरात मोठी भाविकांची गर्दी होते. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर मनाला वेध लावून घेतो. डोंगरांच्या कुशीत वसलेलं हे ठिकाण सकाळच्या धुक्यात आणि संध्याकाळच्या लालसर सूर्यकिरणात अद्भुत दिसतं. मंदिरात आपण दर्शन घेतलं आणि त्यानंतर आपण आलो ड्रोन सोडायला आणि आता पाहू शकता ड्रोनचा व्ह्यूज.
मित्रांनो, हा आपला पहिलाच प्रयत्न आहे ड्रोनमध्ये व्हिडिओ शूट करण्याचा. थोडंफार चुकला असेल, पण अशा नवनवीन व्हिडिओंसाठी आणि ड्रोनमध्ये नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईबर करा. धन्यवाद.